मराठा समाजानंतर बंजारा समाज देखील आक्रमक झालेला आहे. आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा मोर्चा निघणार आहे. हे संपूर्ण बंजारा बांधव आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत त्या ठिकाणी बघू शकतोय. आज बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा मोर्चा निघणार आहे. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या ठिकाणी पाहू शकतो आपण काही बंजारा बांधवांसोबत बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, विराट मोर्चा निघतोय आज?
100% विराट मोर्चा बंजारा समाजाचा निघतो आहे आणि मागणी अतिशय संविधानिक आणि न्यायिक आहे. बंजारा समाजाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रात एवढा मोठा मोर्चा निघाला नसेल तसा मोर्चा आज बीडमध्ये आम्ही काढत आहोत. निसर्गाने थोडीशी परीक्षा आमची घेतली आहे, परंतु हा बंजारा समाज निसर्गाशी चार हात करीत अनेक दशक जगतो आहे. त्याच्यामुळे या पावसामुळं आणि या अडचणीमुळे आमच्या मोर्चावर कसलाही परिणाम झालेला नाही. 1 लाख बंजारा बांधव आज
काय इशारा काय आज? इशारा काय आज? इशारा मोर्चामधून इशारा काय आज?
बंजारा समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, प्रमुख एकच मागणी आहे की हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण द्यावं. सरकारने ही गोष्ट जर सहानुभूतीपूर्वक, विचारपूर्वक आणि गांभीर्याने घेतली नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील रस्ते आम्ही जाम करणार.
काय आज तुम्ही रस्त्यावर होता, काय मागणी घेऊन आलात आज?
हा, ST आरक्षण पाहिजे.
काय मागणी? ST आरक्षण. माझ्यासोबत बांधव आहेत, काय सांगाल?
आम्ही तेलंगणामध्ये ST मध्ये आहेत, हैदराबादमध्ये आम्ही ST मध्ये आहेत, आम्ही कर्नाटकमध्ये आमचे पाहुणे ST मध्ये आहेत, आम्हाला ST मध्ये आहेत, SC मध्ये आहेत. आम्ही समाज आमचं नातक होत आहे हैदराबादला आणि कर्नाटकला नातक होतं. आम्हाला अखंड भारतामध्ये आम्हाला ST मध्ये सामील करून घ्यावा. एकच आरक्षण, आमचं राहणीमान एक, खाणंपानं एक, धर्मगुरू एक. आम्हाला वेगळं आरक्षण देण्याची काय गरज आहे?
काय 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 आज मोर्चामध्ये सहभागी झाला काय?
1920च्या गॅजेट प्रमाणे आम्हाला STचं आरक्षण मिळावं.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आमचं पहिलं हैदराबादच्या निजामशाहीच्या काळामध्ये आम्ही STमध्येच होतो. पहिले आज 1920 आणि 1956च्या काळामध्ये जे आमचे लोक नोकरी लागले ते ST आरक्षणावरच लागलेले आहेत. आज बी त्यांच्याजवळ प्रमाणपत्र आहेत. फक्त आम्हाला 1956च्या या आपल्या स्वतंत्र झाल्यापासून महाराष्ट्र सरकारने PGNT मध्ये टाकलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये आम्ही ST ST SC मध्ये आहोत. फक्त 3 राज्यामध्ये OBC आणि एक राज्यामध्ये VJNT मध्ये आहोत. तरी शासनानं याची दखल घेऊन जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे निजामशाहीच्या काळाप्रमाणे maharashtra सरकारनं आम्हाला या गॅजेटप्रमाणे 1920च्या गॅजेटप्रमाणे आम्हाला ST आरक्षण द्यावा ही आमची कळकळीची बंजारा समाजाची विनंती आहे. आणि याच्यानंतर
किती लोक आज सहभागी होतील बंजारा बांधव?
आज आमची जी एकंदरीत तयारी झालेली आहे, तांड्यावरचा बंजारा समाज जो जागरूक झालेला आहे, तर आमचा आकडा आहे आणि पोलिसाचा सुद्धा आकडा आहे, आम्ही 1 लाख पार करू आज.
नक्कीच आज या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने वेशभूषा प्रदान करून जे आहे ते बंजारा महिला भगिनी असतील किंवा इतर काही पुरुष असतील या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने त्यांची वेशभूषा प्रदान करून आज मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आजचा मोर्चा जे आहे ते विराट असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलं आहे. 1 लाखाहून अधिक बांधव आज या ठिकाणी सहभागी होणार आहेत.